तर शिंदेंच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंनी नेमका काय दावा केलाय तेही बघूया.
सामने ही है कितने वोट्स मिले, 100% cross voting हो गया. लोगों ने, विरोधी दल के लोगों ने भी मोदी जी के नेतृत्व में विश्वास रखा, इसका एक उदाहरण है. और आप क्या बोल रहे हैं maharashtra? हाँ, maharashtra के वोट फूटे हैं. maharashtra से congress, ubt, राष्ट्रवादी की सभी सांसदों ने खुद फोन करके माननीय हमारे राज्यपाल उनको वोटिंग की है और maharashtra के cross voting हुआ है.
C.P. Radhakrishnan यांचा आता आपण परिचय करून घेऊया. त्यांचा जन्म 20 ऑक्टोबर 1957ला tirupur, tamil nadu इथे झाला. वयाच्या 16व्या वर्षी ते संघाचे स्वयंसेवक झाले. 1974 मध्ये जनसंघाच्या राज्य कार्यकारिणीचे ते सदस्य राहिले. तर 1996 मध्ये tamil nadu भाजपचे ते सचिव झाले. 1998 आणि 99 मध्ये coimbatore मतदारसंघातनं ते lok sabha वर निवडून आले. प्रशासकीय, राजकीय आणि घटनात्मक जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या आहेत. lok sabha सदस्य म्हणून विविध संसदीय समित्यांवर त्यांची निवड झालेली आहे. संयुक्त राष्ट्र महासभेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं आहे. tamil nadu भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि kerala चे पक्ष प्रभारी देखील ते राहिले आहेत. 2023 मध्ये jharkhand चे राज्यपाल झाले. तर july 2024 पासून ते maharashtra चे राज्यपाल म्हणून काम पाहत आहेत.